जालना ते खामगाव हा प्रस्तावित रेल्वे मार्ग केंद्र आणि राज्य सरकारने मंजूर केला असला तरी अद्याप या प्रकल्पासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. या मुद्द्यावर आवाज उठवण्यासाठी जालना रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने बैलगाडी रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. जालना रेल्वे संघर्ष समितीच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या रॅलीत जालना ते खामगाव रेल्वे मार्गातील गावांचा समावेश असेल. तसेच जालना पटना दरम्यान नियमित रेल्वेगाडी सुरू करावी अशीही मागणी करण्यात आली आहे. रेल्वे संघर्ष समितीचे महासचिव फिरोज अली यांनी सांगितले की रेल्वे मार्ग मंजूर झाला असला तरी निधी अभावी काम सुरू झालेले नाही. त्यामुळे हा प्रश्न सोडवण्यासाठी लवकरच मोठे जनआंदोलन उभारले जाईल. हा रेल्वे मार्ग सुरू झाल्यास मराठवाडा आणि विदर्भातील अनेक गावांचा विकास होईल. मात्र निधी अभावी हा प्रकल्प रखडल्याने स्थानिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. सरकारने लवकरात लवकर निधी जाहीर करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
की आज आमची बैठक यासाठी झाली की जालना खामगाव जे रेल्वेचा आमचा जुना प्रस्ताव आहे की त्याला केंद्र राज्य शासनाने मंजूर केलेले पैसे दिले नाही आणि जे केंद्राच्या बजेटमध्ये जे महाराष्ट्र राज्याला जे वाटा आलेला आहे त्याच्यामधून आम्हाला पैसे जा- या खामगाव रे- रेल्वेसाठी द्यावा, यासाठी आम्ही बैलगाडीच्या मार्ग का आंदोलन मार्गे आंदोलन करणार आहे. यासाठी जालना शहरामध्ये जागृती व या मार्गामध्ये जेवढे गाव वगैरे येते त्याची जागृती करून आम्ही बैलगाडी यात्रा काढण्याचा नियोजन केलेलं आहे. तसेच <clears throat> जालना पासून अ, पटना गाडी ही सुरू करण्यासाठी आम्ही मागणी केली होती. काल ते मंजूर झाली आणि फक्त टेम्पररी विशेष गाडी म्हणून त्यांनी दिली. ते त्वरित पूर्ण रेग्युलर गाडी करण्यासाठी आम्ही खासदार साहेबाशी बोललो आणि ते परवा दिवशी मला वाटतं मॅडमशी चर्चा करून, डी आर एम मॅडम यांच्याशी चर्चा करून बैठक घेऊन पुढील कार्यक्रम ठरवतील की ही गाडी पटना गाडी जर रेग्युलर झाली आणि दुसरा की जालन्याचे व्यापारी जे सुरत अहमद जास्त जात आहे ती एक गाडी चालू करण्याच्या मार्गावर आम्ही आहोत. आणि या बैठकीमध्ये या सर्वसंमतीने आमचा हे निर्णय झालेला आहे की उद्या डी आय एमची मीटिंग नंतर आम्ही खासदारशी चर्चा करून पुढील आम्ही कार्यक्रम जे रॅलीचा होणार आहे ते निश्चित करू.